मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर महायुतीची गाडी आता खातेवाटपावर अडकलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशिष्ट खात्यासाठी आग्रही असल्याने खातेवाटपास उशीर होत असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. मात्र माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या चर्चामधील हवाच काढून घेतली आहे. खातेवाटपासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे या यांच्याकडे बार्गेनिंग पॉवरच राहिलं नसल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला अनपेक्षित यश मिळालं आहे. अमर्याद सत्ता हाती आल्यानंतर युतीच्या डोक्यात हवा गेल्याचं दिसत आहे. आत नंबर दोनसाठी दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये भांडण सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी ठाणे नंबर एक की पुणे एक नंबर हे ठरवावे, तसेच उपमुख्यमंत्री एक, उपमुख्यमंत्री दोन असं त्यांच्या छातीला लेबल लावावे, त्यामुळे आम्हाला सभागृहात प्रश्न विचारणे थोडं सोपं जाईल, असा टोलाही विजय वडेट्टीवार यांनी यावेळी लगावला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्यानंतरही अद्याप खातेवाटप झालेलं नाही. हे बघता खातेवाटपावरून महायुतीमध्ये नाराज असल्याचे बोललं जात आहे. मात्र यात काही तथ्य नाही. भाजप या दोघांना जे देईल ते खाते त्यांना घ्यावे लागेल. नकार देण्याचीही त्यांची सोय राहिली नाही. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा नाईलाज आहे. भाजप जे खाते देईल ते मुकाटपणे ते घ्यावे लागणार आहे, असं वडेट्टीवार यांनी यावेळी म्हटलं आहे.